राधानगरी तालुक्यातील तळेवाडीमध्ये पिण्याच्या पाणी योजनेचा मोटरपंप जळाल्यानं गावात पाणी टंचाई निर्माण झाली होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजवर प्रसारित होताच ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं हालचाली केल्या आणि पाणी पुरवठा सुरळीत केला. यापूर्वी गावात टँकरनं पाणी पुरवठा केला जात होता. आता ग्रामपंचायतीनं गाव टँकर मुक्त केलंय. राधानगरी तालुक्यातील डोंगरावर वसलेलं तळेवाडी हे गाव डोंगर कपारीत वसलंय. हे गाव शेतीबरोबर पशुपालनासाठी प्रसिद्ध आहे. गावातील पिण्याच्या पाण्याचा मोटरपंप जळाल्यानं तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली होती. गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे अन्य स्रोत नसल्यामुळं ग्रामस्थांना तीन किलोमीटरवर असणाऱ्या दूधगंगा नदीमधून पाणी घेऊन यावं लागत होतं. त्यामुळं पशुपालकांसह आबालवृद्धांचे मोठे हाल सुरू होते. याबाबतचं बी न्यूजवर वृत्त प्रसारित होताच ग्रामपंचायत प्रशासनानं तत्काळ दखल घेत नवीन मोटरपंप बसवून ग्रामस्थांना मुबलक पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलंय. यापूर्वी गावाला टँकरनं पाणी पुरवलं जात होतं. आम्ही आता गाव टँकरमुक्त केला असून इतर मूलभूत सुविधाही देणार असल्याचं सरपंच गणपती वागवेकर यांनी सांगितलं.
गावचा ग- लोकसंख्या कमी असल्यामुळे वसूल कमी आणि मोडतोड खर्च, लाईट बिल जास्त येते, ते भागत नसताना त्यातनं आम्ही काटकसरीनं काटकसरीनं अतिशय काटकसरीनं अ, त्याचा हे करतोय आणि त्यातनं अचानकपणे पंप जळाल्यामुळं आम्ही अ, ग्रामपंचायतीकडे काय उपलब्ध नसलं तरी आम्ही अ, कुठल्या तरी ह्यातनं बाबा मी हात उसण करून पंप मुंबईसनं मागून घेतला आणि पहिला सात एच पी होता, आता दहा एच पी घेतलाय. आता अतिशय चांगलं बऱ्यापैकी पाणी निघतंय. सात तास टाक्या भरायला लागत्या, त्या ठिकाणला आता अडीच तासातच टाक्या भरत्यात. आता लोकांची गैरसोय काय होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टँकरग्रस्त गाव होतं हे पूर्वी, ह्याच्यापूर्वी टँकरग्रस्त गाव असताना ते आम्ही टँकरग्रस्त मुक्त केलंय.
तळेवाडी गावातील पाणीपुरवठा योजनेमधील तांत्रिक अडचण दूर करत मोटरपंप दुरुस्त केला आणि ग्रामस्थांना पाणीपुरवठा सुरळीत झाला. त्याबद्दल महिला वर्गातून समाधान व्यक्त होतंय.